नमस्कार मंडळी.
तर आज मी सोले वांगे बनवणार आहे. तर मी आता तीन वांगे घेतले आणि ते चिरून घेतो. पटकन पटकन गडबड आहे, सकाळची वेळ आहे, डबा द्यावा लागतो शेतामध्ये, पटकन पटकन करतो. चूल पेटून घेतली, कढई तापलेली आहे. हे बघा, तीन गडू तेल टाकून घेतो.
तेल जास्त प्रमाणात तापल्यामुळं मला गडबडीनं सर्व करावं लागलं.
मी याच्यामध्ये आता लसण आणि टमाटर आणि मेथी टाकलेली आहे. हे मस्त होऊ द्यायचं. टमाटर असं तेलामध्ये बारीक बारीक होऊ द्यायचं. हे आता लाल तिखट दोन चम्मच, एक चम्मच हळदी पावडर, अर्धी पाव म्हणजे अर्धा चम्मच घेतला, थोडासा जास्त, आणि मीठ एक चम्मच मीठ त्याच्यामध्ये टाकून घेते मी. आता वांगे टाकून घेते याच्यात. तर आमच्या भाज्या आता म्हणजे तुरीच्या शेंगा आला की जास्तीत जास्त याच्यामध्येच असतात. तुम्ही बघा, sole vange, sole गोबी, सोले कढी, मस्त मस्त सोले भात. तर आता याच्यामध्ये आपण sole टाकून घ्यायचे. तर हे थोडंसं पाणी टाकून घ्यायचं याच्यात मी थोडंसं पाणी टाकून घ्यायचं. आणि आता आपण कोथिंबीर कोथिंबीर तोडून घेऊया.
टाकून घेते आणि मस्त भाजीवर टाकते. सांबाराची चव वेगळीच राहते. हे माझ्या शेतामधील सांबार आहे आणि मेथी पण माझ्या शेतामधील आहे. सगळाच भाजीपाला आहे माझ्या शेतामध्ये. बघा तर आपली भाजी तयार झालेली आहे. बघा कशी दिसते सोले वांग्याची भाजी. वा वा. तर याला तरी यायची आहे, मी थोडंसं झाकण ठेवून देते, मग मस्त तरी येते याला. तर आता आपल्या भाजीमध्ये मस्त असं सांबार टाकून घेऊया. बघू शकता तुम्ही, सांबारामुळे भाजीला एक नंबर चव येते. जेवढा जास्त सांबार तेवढी मस्त चव येते भाजीमध्ये. पहिले पण मी टाकला होता, आता पण टाकते. हे बघा आपले सोले वांगे झाले आहेत तयार, बघू शकता. वा, तुम्हाला माझी चूल अशी दिसत असेल कारण ती माझी पहिली जी चूल होती ते मोडली आणि मला बनवता येत नाही. आणि आई म्हणत होती बनवून देणार, तर माझी चूल बनवायला टाकलेली आहे. तर मग नंतर तुम्हाला ते चूल दिसणार. तर मित्रांनो, तुम्हाला माझी भाजी कशी वाटली तर नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. तुम्ही कमेंट करतच ना, मला कमेंट बघायला खूप आवडतात. नक्की करा आणि एक लाईक तरी बघा, एकच एकच लाईक. तर माझी भाजी बघा तयार झालेली आहे, उतरून घेते आता मी. तर भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.